शेतकरी मित्रांनो नमस्कार. कॅल्शियमचा डोस ऊसाला कधी द्यायचा आहे हे बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडत असतो की बाबा नक्की कधी द्यायचा आहे. कारण का एक गोष्ट आपण कॉमन ऐकलोय की कॅल्शियम बऱ्याच खताबरोबर चालत नाही, कॅल्शियमचं पटत नाही, मग कॅल्शियम द्यायचा कधी, कॅल्शियम दिलं नाही तर चालतंय काय, त्याचा नक्की काय फायदा आहे, या सविस्तर या सगळ्या विषयाबद्दल बोलूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Rohit Borgave, Borgave technology MH09 pattern Vastad kit ह्यामध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. कॅल्शियममुळं जे काही सेल वॉल डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये खूप मेजर काम करत असतं. कॅल्शियम नायट्रेट फॉर्ममध्ये दिलो आपण किंवा कॅल्शियम हे प्रॉपर देत गेलो तर जे काही पेऱ्यातली उंची जी प्रॉपर करायची आपल्याला त्यासाठी खूप चांगला होत असतं आणि त्याची एक इम्युनिटी पॉवर चांगली तयार व्हायला कॅल्शियम काम करतं. म्हणजे कसं द्यायचं, जे बेनिफिट अजून काय आहेत हे सविस्तर बोलूया आपण. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी पेज नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, आता कॅल्शियमचा डोस सुरुवातीच्या काळामध्ये तर कधी लागत नाही आपल्याला. कॅल्शियम डोस कधी लागतो आपल्या ऊसाला की ज्या वेळेला भरणी होते आपल्याला, तर भरणीनंतर कॅल्शियमचा डोस हा खूप मेजर असतो आपल्याला आणि त्यावेळेला त्याची गरज असते. मग भरणीच्या वेळेला तर आपण ज्या वेळेला भर खत घालतो, ज्या वेळेला ऊस बांधून घेणार असतो आपण त्यावेळेला भर खत चांगलं प्रॉपर घालत असतो, त्यावेळेला कॅल्शियम इतर खताबरोबर देत नसतो. त्यावेळेला जो मेजर NPK आहे तो कव्हर करायचा असतो आपल्याला, त्यामुळं कॅल्शियम हे देत नसतो आपण. आणि दुसरं महत्त्वाचं की कॅल्शियम कशामध्ये येतं, तर कॅल्शियम हे सेकंडरी न्यूट्रिशनमध्ये येतं. म्हणजे महत्त्वाचं काय आहे आपल्याकडं, NPK हे महत्त्वाचे आहेत. सेकंडरी मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये जसं की सल्फर आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, हे नंतरच्या डोसमध्ये येतात. आणि परत राहता राहायला एक विषय राहतो तो मायक्रोन्यूट्रिएंटचा राहतो आपल्याकडं. तर कॅल्शियमचा डोस डायरेक्ट देऊ शकला नसल्यामुळे कशा पद्धतीने देऊ शकतो आपण, तर भर झाल्यानंतर भर खताला समजा आपण NPK सगळं कव्हर केलोय आपण, मायक्रोन्यूट्रिएंट पण त्यामध्ये कव्हर केलोय आपण, तर कॅल्शियमचा डोस भर झाल्यानंतर 1 ते 2 महिन्यांना देऊ शकतो. कॅल्शियम नायट्रेट सोबत आपण युरिया देऊ शकतो किंवा तुमचं ड्रीप असेल तर डायरेक्ट कॅल्शियम नायट्रेट जरी दिला तरी चालू शकतो आपल्याला. कॅल्शियम दिल्यामुळं काय होत असतं की जे काही पेऱ्यातलं अंतर आहे ते खूप चांगल्या प्रकारे पेऱ्यातलं अंतर डेव्हलप होतं. आता ह्या प्लॉटला कॅल्शियम नायट्रेटचा डोस देऊन पण 1.5-2 महिने झालेत आपल्याकडं, तर तुम्ही रिझल्ट पाहू शकता. कॅल्शियम नायट्रेटमुळे प्रत्येक पेरं जे काही आहे ते प्रॉपर चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले आहेत. योगायोगाने ह्या प्लॉटला ड्रीप आहे, ड्रीपनं आपण देऊ शकतो. पण ड्रीप नसेल तर 25 किलो कॅल्शियम नायट्रेट द्यायला आपल्याला अवघड होतं. मग एकतर काय करायचं आपल्याला की 1-2 पोती युरिया, एक पोतं युरिया घ्या, 25 किलो कॅल्शियम नायट्रेट घ्या आणि पूर्ण टाकून द्या. असं जरी टाकलो तरी फायदा होतं. ड्रीप असेल, ड्रीपनं कंटिन्यू 5-5 किलो दिलो आपण तर त्याचा पण फायदा होणार आहे. रेग्युलर चिलेटेडमधलं कॅल्शियम जरी दिला आपण अर्धा किलो तरी चालू शकतात ड्रीप असेल तर. ड्रीप नसेल तर ते अर्धा किलो पूर्ण तुमच्या प्लॉटमध्ये टाकायला आपल्याला खूप अवघड होतं. त्यामुळे कॅल्शियम नायट्रेटचा सोर्स जर का आपण वापरलो तर ते कधीही आपल्याला बेस्ट काम करतं. दुसरं महत्त्वाचं, कॅल्शियमचा फायदा काय होतो मेजर तुम्हाला सांगतो की काही वेळेला हे ऊस आपलं चिरल्यासारखं दिसतो आपल्याकडं.
जो सेल वॉल स्ट्रॉंग करायचं, मजबूत कमायचं किंवा स्ट्रेस जिथे येत असतो तर तो स्ट्रेसला चांगलं प्रोटेक्शन करायचं काम पण हे कॅल्शियम नायट्रेट करतं. त्यामुळे कॅल्शियम नायट्रेटचा डोस अशा प्रकारे आपण टाकू शकतो. कॅल्शियम नायट्रेट सोबत फार्म राईस बरीच लोक टाकतात, जो कंट्रोल रिलीज फर्टिलायझरचं काम करतो, तुम्ही तो टाकला तर चालू शकतो. किंवा Borgave Technologyचा एक्सिया नावाचा प्रोडक्ट येतो जो वस्ताद ऊस स्पेशल आहे. ह्यामध्ये 5 लिटरची कॅन मिळते तुम्हाला, 1300 रुपयाला 5 लिटरची कॅन मिळते. ह्यामध्ये NPK 6-0-18 NPK पण मिळतं, त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन हे पण त्यामध्ये मिळत असतं. त्याच्यामुळं काय होतं की एकत्रित सगळं मिळाल्यामुळं ह्याची जी काही डेव्हलपमेंट आहे ही पण होईल. कॅल्शियम ते कॅल्शियम पण मिळतं आणि महत्वाचं 6-0-18 मध्ये नायट्रोजन आणि पोटॅश पण मिळतं. त्यामुळे परत वाढीसाठी आणि त्याची चालना उत्तेजना सगळी द्यायला हे खूप सगळ्यात चांगलं काम करतं. आणि सगळ्यात महत्वाचं त्याचा उपयोग जे काही राहिलेल्या कोंबड्या निघायच्या आहेत त्यामध्येही काम होऊन जातं, तर ते वापरू शकता तुम्ही. सगळ्यात महत्वाचं ऊसामध्ये न्यूट्रिशन हे समजून घ्यायचं आहे आपल्याला, लागल तसं लागल त्यावेळेला लागल त्या प्रमाणात देत राहिलो आपण तर कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आपला ऊस निघून जाणार आहे. तर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट कधी टाकता, कशा पद्धतीने टाकता, कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, असंच आपण चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.